मुसळधार पाऊस चालू आहे आणि घरात लाईट गेल्या, स्वयंपाक पण चालू आहे. सगळीच आज गडबड झाली. वाटत नव्हतं सकाळी पाऊस येईल.
आज सकाळी सकाळी मस्त गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं वाहिली मी. आई घेऊन आली होती. खूप दिवसांनी जास्वंदीचं फूल मी गणपती बाप्पांना वाहिलं. सकाळ झालेली होती. सकाळी सकाळी उठल्यानंतर घरातली साफसफाई आवरली. त्यानंतर आंघोळ झाली, केस धुतले. आमच्याकडे ना पूर्वीपासून रविवार असला की केस धुवायचे. आता सध्या कधी पण केस धुते मी, पण आज रविवार होता तर म्हटलं चला केस धुवावे. आणि केसांना आहे ना अशा प्रकारे मी टॉवेल गुंडाळते. मागे मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही केसांना टॉवेल कसा काही लावतात दाखवा. तर अशा प्रकारे मी हा टॉवेल आहे ना केसांना लावत असते आणि 5-10 मिनिटांनी काढून घेते, म्हणजे केस ना छान कोरडे होतात, ओले राहत नाही.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, माझी आंघोळ झाली, केस धुतले आणि घरातली साफसफाई पण आवरली आहे. हॉलची सर्व काही क्लिनिंग फरची पुसून झालेली आहे. रात्री ना पूजाच्या बड्डेला गेलो होतो, यायला बराच उशीर झाला, 12 वाजले होते आणि पाणी पण चालू होतं आम्हाला रात्री, त्यामुळे झोपायला फार उशीर झाला. तर मी 2:30-3 वाजले असेल तोपर्यंत व्हिडिओ एडिट करत होते, म्हणून तुम्हाला व्हिडिओ ना लवकर आला, कारण मला झोपच लागत नव्हती. आणि सकाळी मग उठली, सर्व आवरलं. चला आता आहे ना थोडासा चहा बनवते. आणि आज आहे ना घरी मस्त रसांबा आहे, बाप्पांची पूजा झालेली आहे. रसांबा म्हणजे आहे ना आंब्यांचा सीझन सुरू झाला की आमच्याकडे सर्वांकडे म्हणजे सर्व फॅमिलीमध्ये रसांबा करतात, नातेवाईकांना बोलवतात जेवायला. तर मी म्हटलं आज आपण ठेवू, रविवार पण आहे, सर्वांना सुट्ट्या असतात आणि तसंही पण आमचे सर्व नातेवाईक जवळच आहे. तर पूजाचं लग्न झाल्यापासून पूजाच्या फॅमिलीला बोलवायचंच होतं मला घरी. तिला मी अजून असं बोलवलेलंच नाही, अशी तर ती येते पण पूर्ण फॅमिलीला अजून बोलवलंच नव्हतं. म्हटलं आज रसांबा करू आणि सर्वांना बोलू. तर संध्याकाळीच ठेवलेला आहे मी कार्यक्रम, कारण सकाळी सर्वजण कामात बिझी असतात म्हणून. तर चला मला लाडू पण बनवायचे, म्हटलं थोडेफार खारी खोबऱ्याचे लाडू बनवू, कस्टमर येणारे घ्यायला 3पर्यंत, आणि नंतर 3च्या पुढे मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आजचाही व्हिडिओ छान असणार आहे, नक्की स्किप न करता संपूर्ण बघा. बापरे किती पाऊस आलाय आमच्याकडे, खूप जोराचा पाऊस चालू आहे. आज घरी पाहुणे येणार आणि आजच या पावसाला यायचं होतं. खूप असं अंधारून आलेलं आहे. का गं अंशू, पाऊस आला, पावसात अंशू बघा कशी खेळते. येतो का पाऊस हातात? आई आली, अर्चना लसूण सोलते, मिस्टर सिल्वर पेपर कापताय, लाडू बनवले मी.
हा
भीतीचं पाऊस.
हा, पाय ना किती पाऊस आहे. मी लाडू बनवले आत्ताच, 3:30 वाजले लाडू बनवता बनवता. हे बघा, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. अर्चनाला बोलली लसूण सोलून दे. आणि मी किचनमध्ये ना अंधार अंधार आहे. इकडे मी शेपूची भाजी बनवली आहे. अंधार झालाय किचनमध्ये फार. शेपूची भाजी आत्ता बनवली आहे. सकाळी आम्ही ना नाश्ता केला होता. कांदा भाजते मी अंशू, कांदे भाजते मी. सार बनवायचा आहे ना, तर त्यासाठी. आणि इकडे शेपूची भाजी बनवली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत खायची ना, म्हणून थोडीशी रस्साची बनवली मी.
थोडीशी भरली.
काय गुंडे भरले? हा हा, पाहते पाहते. हंडा ना. हे एक्वाचं मशीन चालू केलं ना, त्याचं पाणी पडतंय हंड्यामध्ये. आणि हे बघा ना, धो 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 पाऊस, खूप खूप पाऊस येतोय, खूप जोराचा. गच्चीचं पाणी पडतंय खाली. नदी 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 वाहते, नदी वाहते आपल्या ओट्यावर. आंघोळ करतो का? हा. खोबरं भाजले. खूप जोराचा पाऊस चालू आहे. पावसापेक्षा जास्त वारं आहे, खूप हवा सुटली आहे. आणि मी इथे भातासाठी ना पाणी ठेवलंय, पातेल्यामध्ये भात करायचा आहे 2 किलोचा. तांदूळ पण काढून ठेवले. बघा विजा खूप कडकडू राहिले आहे, कुठं विजा ढग गडगडू राहिले. आणि हे बघा भयंकर वारं सुटलेलं आहे खूप. हे बघा पाणी कसं वाहत आहे. खूप म्हणजे खूप हवा सुटलेली आहे, पावसापेक्षा जास्त हवा सुटली आहे. बापरे, मुसळधार पाऊस चालू आहे आणि घरात लाईट गेल्यावर स्वयंपाक पण चालू आहे. सगळीच आज गडबड झाली. वाटत नव्हतं सकाळी पाऊस येईल, पण खूप जोराचा पाऊस आलाय. चला
आज सकाळी ना कडक ऊन पडलं होतं. सकाळी सकाळी खूप छान वाटत होतं, फ्रेश वातावरण होतं, वाटत नव्हतं इतका पाऊस होईल सिन्नरला. मुसळधार पाऊस झाला, सिन्नरला ढगफुटी झाली अशी बातमी पण आहे टीव्हीवरती, तुम्ही बघा. आणि खूप ठिकाणी नुकसान झालं, घरं पडली, झाडं पडली, विजेचे खांबसुद्धा पडले. त्यामुळे ना लाईट पण बंद केलेल्या होत्या, गेलेल्या होत्या. आणि आमच्या सिन्नरचं सर्वात मोठं बसस्टँड जे खूप फेमस होतं ते सुद्धा पडलं. त्याला आहे ना वीज लागून गेली असं म्हणतात, त्यामुळे ते पडले. तर ते बघण्यासाठी ना खूप गर्दी झाली होती, सर्वजण गेले होते बघायला. मे महिन्यामध्ये ना भयंकर कडक ऊन असतं, पण ह्या महिन्यामध्ये ना अवकाळी पावसाने एक विद्रूप रूप घेतलेलं होतं आणि खूप ठिकाणी नुकसान झाली. नद्यांना पूर आलेला होता, गावाकडच्या लोकांना पुलावरून जायचा रस्ता असतो तो बंद झालेला होता.
भात पण झालेला आहे. आता आहे ना साराचं वाटण तयार करायचं आहे, पण लाईट गेलेलं आहे आणि सारासाठी जी येळवणी काढतात ना डाळीची, ती पण आलेली नाहीये. लोणारवाडीवरून येणार आहे संध्या घेऊन, कारण आम्ही ना पुरणपोळी नाही केली घरात, मांडे सांगितलेले आहेत, तर त्यांची ऑर्डर दिलेली होती मी सकाळी, ते पण करताय. चला, पाऊस तर काही थांबायचं नाव घेत नाहीये. एक तास झाला असेल पाऊस सुरू होऊन. भात झाला, कोथिंबीर निवडून ठेवली, अर्चनाने लसूण सोलला, आलं कापलं, सर्व वाटणाची तयारी झाली, कांदे भाजले.
समजत नाही बाहेर काय चालू आहे, काय नाही, आवाजच येत नाही.
किती किलो मागवले होते?
12 किलो. बस स्टँड पडलं का? पाहिलं का तू?
अगं थोडंच पडलंय पुढे.
वीज पडली का बस स्टँडवर?
अरे पण ती खालची गाडी पार जमली त्याच्या खाली.
हा, बस पण पडलंय.
नुकसान झालं ना गाडीवाल्याचं. पाऊस आता गेलेला आहे. कंटिन्यू 2 तास पाऊस चालू होता.
नाही,
आता फ्रेश वाटतंय, पाऊस गेला, पण लाईट काही आलेल्या नाहीये.
बस स्टँड नाही पडलं ग.
आंबे पण आले.
नाशिकच्या बस लागतं ना, ते पुढचं थोडं पडलंय. असं मग गॅलरी पडली त्यांची पुढची.
पडलंच ना शेवटी.
संध्याकाळचे 6 वाजले होते. पाऊस पण थोडासा थांबला होता. मग राहुल मार्केटला जाऊन आहे ना आंबे घेऊन आला. केशर आंबा आणला त्याने. आज तर खरंच मला खूप पश्चाताप झाला की मी आजच आंबा रसचं जेवण ठेवलं, कारण पावसामुळे ना सर्वांचीच फजिती झाली होती. संध्या लोणारवाडी गावामध्ये राहते आणि पुलावरून इतकं पाणी होतं ना, तिला येता येत नव्हतं. शेवटी मग बायपासने जावं लागलं तिला घ्यायला. आणि या मुसळधार पावसासोबत वारं खूप होतं, त्यामुळे ना सर्वांचेच घरं ओले झाले होते, घरामध्ये पाणी आलेलं होतं आणि सर्वजण घरं पुसत होते. अर्चना पण घरी गेली होती, त्यांच्याही घरामध्ये पाणी आलेलं होतं. ऋतुपूजा पण तिकडे ना सर्व घरातलं पाणी काढत होत्या. इकडे मोठी बहीण पण साक्षी, त्या पण तेच करत होत्या. सर्वजण मला म्हणत होते की तू आजच रसांबा केला आणि आजच सर्वांचीच फजिती झाली.
रसांबा कॅन्सल पण करता आला असता, पण मी ज्या ताईंना मांड्यांची ऑर्डर दिली ना, तर त्या ताईंना मांडे करत होत्या, तर मला त्यांची पण नुकसान करायची नव्हती. म्हटलं जाऊ द्या, आता दिली ऑर्डर तर आपण करू रसांबा आणि खाऊ. रात्री लाईटी पण नव्हत्या आमच्याकडे, सर्वजण अंधारामध्येच जेवले, तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आता लाईट आलेली होती, जरा वेळ अर्धा तास लाईट आलेली होती. त्या अर्धा तासामध्ये ना मी पटकन साराचं वाटण तयार केलेलं होतं ना, भाजलेलं होतं सर्व, ते वाटून घेतलं. अर्चना आली तर अर्चनाला बोलली की तू कुरडई तळून घे. आणि आंबे पण मी कापून ठेवलेले होते थोडेसे, आंबा रस करायचा होता, तो पण मिक्सरलाच बारीक करावा लागतो ना, म्हणून आम्ही सर्वजण पटापट सर्व काही आवरत होतो. लाईट थोडा वेळ आली तर म्हटलं लाईटीचा काही भरोसा नाही, कारण आमच्याकडे पाऊस झाल्यानंतर लाईट लगेच बंद करतात, त्यामुळे
आमरस बनवते, लाईटी चालली ना म्हणून पटकन घेते मिक्सरला बारीक करून.
अर्धा आंब्याचा रस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये केला आणि त्यानंतर लाईट गेली पुन्हा. नंतर मग बाकीचा सर्व काही रस मी ना पुरणाच्या चाळणीने केला, त्याने पण छान मस्त झाला. सर्वजण आलेले होते हॉलमध्ये, गप्पा करत होते. ऋतुपूजा पण आलेल्या होत्या घरावरून, सर्वजण पावसाच्याच गप्पा करताय.
चला सर्वजण आलेले, पण लाईट काही आली नाही. आली होती थोडा वेळ, परत गेली. आणि मी ना थोडीशी फ्रेश झाली, माझं आवरलंय, म्हणजे साडी नेसली, कारण आता पूजाची फॅमिली पण येईल ना, तर तिच्या सासूबाई, तिचे मिस्टर, ऋतूचे मिस्टर येणार आहे. पूजा आणि ऋतू आली आहे, मामा मामी पण आले, सागर भाऊ गेला आहे संध्या ताईंना घ्यायला, ती मांडे घेऊन येऊ राहिली ना, त्यामुळे मग थांबलोय फक्त. आता ती आली की लगेच सर्वांना जेवायला बसवायचंय. चला आता काय काय केलंय तुम्हाला दाखवते. सिंपलच साडी नेसली मी.
काय ना पुरणपोळीचा स्वयंपाक करू म्हणलो. पुरणपोळी करू आपण.
साक्षीने भांडे घासले.
भजे एक खाऊन बघा ना, टेस्ट नाही का?
टेस्ट करायचं.
मावशी
मस्त झाले हो, छान केले.
खाऊन बघा.
मामीच्या हातचे भजे म्हणजे एकच नंबर. आमच्या मामी कुठे पण गेल्या का भजे तळायचं काम त्याच करतात. चला मस्त खाऊन बघते, मीठ वगैरे कमी आहे का जास्त. बरोबर आहे, मापात आहे.
48:49 लागला.
खूप छान झालेले. बाहेर पाऊस आणि घरामध्ये मस्त असे गरम गरम कांदा भजी.
छान आहे ना?
छान आहे, छान आहे, बरोबर आहे, चवीला मीठ बरोबर आहे. संध्याताई आल्या आहे मांडे घेऊन.
स्टॅपलर मारेल वाटतं हिने त्याला.
अगं मग ते काय होऊ राहिले, संपले का सगळे?
अगं मग मी बंद केलं होतं.
छान आहे ग,
मस्त आहे ना?
70 रुपयाला एक.
मग डाळ पण मागे ना मामी, डाळ 100 रुपये डाळ आहे आणि मेहनत
एक ओपन करून दाखव ना कोणता तरी एक.
मांडे म्हणजे पुरणपोळीचाच प्रकार असतो, पण बऱ्याच ताईंना माहीत नाही ना, म्हणून दाखवते. तर हा मांडा आहे ना मातीच्या खापरावरती करतात, मोठे मोठे खापर असतात, ते चुलीवर किंवा शेगडीवरती ठेवतात आणि दोन्ही हातांवरती हा मांडा तयार करतात, असा लाटत नसतात. तर हे बघा एवढा मोठा आहे आणि खूप पातळ असतो, खायला खरंच खूप भारी लागतो. तर 3-4 पुरणपोळीमध्ये एक मांडा तयार होतो, म्हणजे एका मांड्यामध्ये 2 किंवा 3 व्यक्ती जेवतात. तर अशा प्रकारे तो मांडा असतो. आणि येळवणी आलेली होती तर संध्याने सार पण टाकून दिला मस्त. आणि पुढे सर्वजण गप्पाच मारताय, अजून पण पावसाच्याच विषयी बोलताय. संध्याच्या सासूबाई त्या पण आलेल्या होत्या, तर त्या आई सर्वजण गरम गरम मस्त भजी खाताय. सर्वांनाच बाहेर पाऊस चालू आहे ना, तर भजी आवडतात म्हणून मग सर्वजण खाताय. आपला सागर दादाही खातोय. तर खूप भारी वाटत होतं. सर्वजण आले, पण पावसानेच थोडासा गोंधळ गडबड केली. पावसामुळे लाईटी गेल्या आणि घरामध्ये ना चार्जिंगचा लाईट लावलेला आहे वरती, तर त्यामुळे थोडासा उजेड वाटतोय. स्वयंपाक झाला, सर्वांना आता जेवायला वाढलंय. लहान मुलांना माणसांना बसवून दिला आधी. मामाच्या मुलीला रोशनीला पण सांगितलं होतं, पण तिला पण पावसामुळे यायला जमलं नाही. बऱ्याच जणांना पावसामुळे यायला जमलंच नाही, त्यामुळे ना स्वयंपाक नंतर थोडासा शिल्लक राहिला होता. घर छोटं असल्यामुळे जागा पण कमी पडते आमच्या घरामध्ये बसायला, पण मग जेवढे बसतील तेवढ्यांना बसवलं, बाकीचे मग नंतर बसले. आणि यामध्ये तुम्हाला ऋतुपूजाच्या सासूबाई त्यांचे मिस्टर दिसत नाहीये, कारण त्यांनाही ना बाहेर जायचं होतं एका ठिकाणी, तर त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही थोडंसं उशिरा येऊ, त्यामुळे तुम्ही बाकीच्यांना जेवायला बसवून द्या. म्हणून मग मी इथे सर्वांना जेवायला बसवलं. आणि 9 वाजले होते रात्रीचे घड्याळामध्ये, चार्जिंगचा लाईट होता त्यामुळे जास्त काही अंधार वाटत नव्हता.
अंशूचा हात का बरं धुवायचा आहे? झालं तिचं. अंशुला तर सारभात खायचं होतं ना मामा.
सार पण शेगडीवरती उकळत ठेवलेला होता, मस्त तर्री आलेली साराला, खूप छान झालेला होता. सर्वजण हॉलमध्ये पुढे जेवायला बसलेले होते.
सर्वांचं जेवण झाल्याबरोबर आता सर्वजण चालले घरी. संध्याला पण लोणारवाडीला जायचं होतं. रात्रीचे 10 वाजत आलेले होते. लाईट काही आलेल्या नव्हत्या. बाहेर थोडासा पाऊस चालू होता. नंतर लाईट पण आल्या. मग मी पुन्हा भजी तळली मस्त गरम गरम. पूजाची ऋतूची फॅमिली येणार होती तर पूजाचे मिस्टर आले, पण ऋतूचे मिस्टर दिसत नाही आहे कारण ते फ्रेश होत आहे. ते पण येतील 5-1 मिनिटामध्ये. ऋतू आणि पूजा पण थांबलेल्या होत्या त्यांच्यासाठी. त्या बोलल्या की आमची फॅमिली आल्यानंतर सर्वजण एकत्र बसू आम्ही, आणि मी पण थांबली होती. आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर मग ऋतूचे मिस्टर आले. आम्ही सर्वजण गप्पा मारत होतो. त्यांना पण जास्त भूक नव्हती तर ते बोलले की थोडंच त्या वाढून. मग ऋतूने त्यांना जेवायला वाढलं. त्यानंतर मग ते जेवले, बराच वेळ बसले, गप्पा मारल्या.
रात्रीचे आता 12 वाजले. सर्व काही घरातली साफसफाई काम आवरले आणि आलेले सर्व पाहुणे त्यांच्या घरी गेले. पूजाची फॅमिली पण आली होती. बराच वेळेस आम्ही गप्पा मारल्या आणि आता ते पण गेले. आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. आता चला आम्ही पण झोपणार आहे. हे बघा आपला राहुल दादा बघा कसा झोपलाय. मला पण खूप झोप आलेली आहे.